गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मित्रांनो, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आतुरता गणपती बाप्पाची, लवकरच आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. मित्रांनो, साई फेटा अँड इव्हेंट मध्ये आजपर्यंत तुम्हाला आपण बाप्पा स्पेशल साई ऍडजस्टेबल फेटा भरपूर साऱ्या व्हरायटीज दिल्या आहेत. आपण गणपती बाप्पासाठी नवनवीन प्रकारचे बाप्पा स्पेशल साई ऍडजस्टेबल फेटा हे नवीन पर्व सुरू करत आहोत. मित्रांनो, त्या अगोदर मला तुम्हा सर्वांचा आभार मानायचा आहे. मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही खूप सारा प्रतिसाद दिला. तुमच्या आशीर्वादामुळे साई ऍडजस्टेबल फेटा हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुमच्यामुळे पोहोचवता आला. मित्रांनो, बाप्पा स्पेशल साई ऍडजस्टेबल फेटा हे नवीन पर्व सुरू होत आहे. मित्रांनो, चला तर मग पाहूयात बाप्पा स्पेशल साई ऍडजस्टेबल फेटा. मित्रांनो, नवीन पर्वामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण दोन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. एक मूर्ती आहे एक फुटाची आणि ही दुसरी मूर्ती आहे ती दीड फुटाची. दीड ते दोन फूट हा फेटा आपण लावलेला आहे. हा फेटा सुद्धा खूप छान पद्धतीने दिसतो पण, आणि कसा बांधायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. एक फुटाच्या मूर्तीला आपण ही जी पगडी टाईप आपण जो फेटा बनवलाय तो फेटा आहे वारकरी फेटा. मित्रांनो, खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. मी तुम्हाला एकदा तो बांधून दाखवतो कशा पद्धतीने बांधणार आहे तो. मित्रांनो, हा फेटा तुम्हाला या टाईप मध्ये येणार आहे. हा तुम्हाला फक्त राऊंड करायचा आहे. हा फेटा राऊंड केला, याची नॉट दिलेली आहे मागे. ही नॉट फक्त तुम्हाला बांधून ठेवायची. तुमच्याकडे ज्यावेळेस तो फेटा येईल त्यावेळेस तुम्ही तो नॉट बांधून ठेवा. बांधून ठेवल्यानंतर त्याचा आकार या या पद्धतीने होतो आणि त्याच पद्धतीने फक्त तुम्हाला ती नॉट खोलायची आहे. फक्त गणपती बाप्पाच्या ह्या कपाळाचा सेंटर पकडायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला ती पगडी फेटा आपल्याला या ठिकाणी बांधायचा आहे. मागच्या साईडला फक्त खाली ओढून आपल्याला बांधायचा आहे. पहा किती सुंदर दिसतोय आपला वारकरी पगडी फेटा. मित्रांनो, आवडला असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. एक फुटापासून तर दोन फुटापर्यंत वारकरी पगडी भेटणार आहे. मित्रांनो, हीच पगडी आपण त्या गणपती बाप्पाला ह्याच्यात मोठा बनवला जाईल, मोठ्या साईजचा, आणि हीच पगडी आपण ह्या गणपती बाप्पाला सुद्धा दोन फुटापर्यंत बांधू शकतो. मित्रांनो, ही झाली वारकरी पगडी. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पाहायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला मल्टी कलर खण आणि पैठणी आणि वेल्वेटचे मी एक फुटाच्या आतमधल्या मूर्तींना कसा दिसणार आहे हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. मित्रांनो, हा खणाचा फेटा आहे, हा पैठणी, हा खण, हा वेल्वेट आणि हा नऊवारचा फेटा आहे. हाच फेटा आपण गणपती बाप्पाला बांधणार आहोत. कसा बांधायचा हे मी तुम्हाला दाखवतो. हा इथून आपल्याला राऊंड राऊंड करायचा आहे आणि या साईडने सुद्धा आपल्याला हा राऊंड करायचा आहे. जसा की मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं त्या पद्धतीने आपण ह्या राऊंड करायचा आहे आणि फक्त बाप्पाच्या डोक्याच्या सेंटरला आपल्याला या ठिकाणी धरायचा आहे आणि मागच्या साईडला थोडासा वळून आपल्याला बांधायचा आहे. मित्रांनो, थोडा सेंटर मला पुढच्या साईडने दिसत नाही. हे पहा मित्रांनो, किती सुंदर आणि छान आपल्याला नऊवारचा फेटा गणपती बाप्पाला किती सुंदर दिसतोय. मित्रांनो, हा जर तुम्हाला फेटा आवडला तर याचा तुम्हाला स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि मला पाठवायचा आहे. मित्रांनो, हा वेल्वेटचा फेटा आहे. हा वेल्वेटचा फेटा आपण बाप्पाला बांधून बघणार आहे. जसा सांगितलाय तसा राऊंड राऊंड करायचा आहे. राऊंड राऊंड केल्यानंतर फक्त बाप्पा डोक्याच्या सेंटरला पकडायचा आहे आणि फक्त मागच्या बाजूला जी नॉट दिली आहे त्या नॉटनी आपल्याला बांधून टाकायचं. मित्रांनो, हे पहा किती सुंदर आणि छान दिसतोय. हा खणाचा फेटा कसा दिसतोय. मित्रांनो, हा पैठणीचा फेटा आहे. पहा किती छान आणि सुंदर दिसतोय. त्यानंतर आपण या ठिकाणी बघणार आहोत हा मल्टी कलरचा फेटा. तुम्हाला जर आवडला तर याचा स्क्रीनशॉट मारा. नऊवारमध्ये सुद्धा बनवलेले आहेत. नऊवारमध्ये आपण हा फेटा, मित्रांनो या ठिकाणी आता आपण मल्टी कलरचे फेटे बाप्पाला बांधून दाखवणार आहोत. मित्रांनो, हा फेटा मल्टी कलरचा आहे. तुम्हाला येताना या पद्धतीने येणार आहे. याला फक्त आपल्याला राऊंड राऊंड करायचा आहे, इकडून राऊंड करायचा आहे. त्यानंतर हा फेटा आपण पहिल्यांदा बाप्पाला बांधून बघूयात. त्याच्यानंतर तुम्ही पहा किती सुंदर दिसतोय बाप्पाला आपला मल्टी कलरचा फेटा. मित्रांनो, बांधताना आपल्याला गणपती बाप्पाच्या कपाळाचा सेंटर घ्यायचा आहे आणि मागच्या साईडला थोडासा ओढून घ्यायचा आहे.
खूप सुंदर असा दिसणारा हा मल्टी कलरचा फेटा. या ठिकाणी तुम्ही स्टेपलर करू शकता किंवा पिन टाचणी करू शकता, या ठिकाणी करायची गरज नाहीये. मित्रांनो पहा, हा सुंदर दिसणारा मल्टी कलरचा फेटा. असे सर्वच फेटे आपण बांधून बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा होतोय, तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघायचा आहे. खूप सुंदर असे बनवलेले मल्टी कलरचे फेटे. टाचणी पिन इथं नाही केली तरी चालतीये. बाप्पाचा किती सुंदर आणि छान दिसणारा आपल्याला आपला मल्टी कलर फेटा खूप छान दिसणार असे आपण मल्टी कलरचे फेटे या ठिकाणी पाहतोय. हे पहा मित्रांनो, मल्टी कलरचे फेटे खूप सुंदर आणि छान दिसणार आहेत. तुम्हाला जो आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारा हवा. माझा जो साई ऍडजस्टेबल फेटा जे नाव मी दिलं, जे माझ्या मुलामुळे दिलं, त्याच्या आवडीचा हा कलर आणि त्यांनी हा बनवायला लावला, पप्पा मला हा कलर पाहिजे आणि हा कलरचा फेटा आपण किती छान दिसतोय. Sai adjustable feta, Bappa special Sai adjustable feta किती छान दिसतोय. मित्रांनो, कमेंटमध्ये मला सांगायचंय हा स्पेशली तुम्हाला फेटा कसा वाटलाय. खूप सुंदर आणि छान दिसणारा आपला गणपतीचा मल्टी कलर फेटा.
मागच्या वर्षी पण आपण हा फेटा बनवला होता. याला हा फेटा खूप जणांनी मागितला आणि हा फेटा खूप छान आणि सुंदर दिसतो. रेड आणि येलो कॉम्बिनेशन आहे, खूप सुंदर आणि छान दिसतो. मित्रांनो, आता आपण हे सगळे मल्टी कलरचे फेटे आपण बाप्पाला बांधून बघितले आहेत. मित्रांनो, आता आपण वेल्वेटमध्ये एक फेटा बांधून दाखवतो तुम्हाला. हा वेल्वेटमध्ये आपल्याला वांगी कलरचा फेटा आहे. मित्रांनो, हा सुद्धा खूप सुंदर आणि छान दिसणार आहे. वेल्वेट असल्यामुळं कापड थोडंसं जाड येतं, त्याच्यामुळं आपल्याला हा राऊंड पूर्ण करायचा आहे. हा राऊंड ज्यावेळेस तुम्ही पूर्ण कराल, फेटा कितीही राऊंड करा, फेटा तुमचा वाकणार नाही की तुटणार नाही. फक्त तुम्हाला करताना हा राऊंड तुम्ही बरं असा दाबला तरी खराब होणार नाही. याची चपाती सारखी जरी झाली तरी आपला फेटा खराब होणार नाहीये, याची गॅरंटी मी या ठिकाणी तुम्हाला देतो. हा राऊंड आपल्याला महत्वाचा आहे. ज्यावेळेस तुम्ही राऊंड करता, तो राऊंड केल्यानंतर हा जो कानाच्या मागे जो फेटा जातो, हा राऊंड केल्यानंतर खूप सुंदर आणि छान दिसतो. हे पहा, हा वेल्वेटचा फेटा. तुम्हाला वेल्वेटमध्ये आपण खूप साऱ्या व्हरायटीज देणार आहोत. मित्रांनो, हा जर आवडला असेल तर याचा स्क्रीनशॉट मारा आणि मला पाठवा. मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत खणाचे फेटे. मागच्या वर्षी सुद्धा आपण खणाचे फेटे बनवले होते आणि यावर्षी सुद्धा आपण खणाचे फेटे बनवत आहोत. मित्रांनो, हा खणाचा फेटा हा राऊंड करा. राऊंड केल्यानंतर खूप छान दिसतो. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता वेल्वेट बघितला, त्याच्यानंतर खणाचा बघितला आणि हा पैठणीचा फेटा. मित्रांनो, लास्ट इयर पैठणीचे फेटे खूप सारे आपण दिलेत. या वर्षी सुद्धा आपण पैठणीचे फेटे या ठिकाणी बनवलेत. हा राऊंड केला, हा राऊंड केल्यानंतर तुम्ही एकदा याची नॉट बांधून ठेवा तुमच्याकडे आल्यानंतर, आणि ही राऊंडचा राऊंड केल्यानंतर ही नॉट बांधली, याचा आकार गोल होतो. हा गोल आकार झाल्यानंतर तुम्ही नॉट जरी सोडली, पहिल्यांदा राऊंड करायचं आहे, नंतर नॉट बांधायची, मग हा राऊंड तुम्हाला तयार होणार आहे. आणि हाच फेटा आपण ज्यावेळेस गणपतीच्या डोक्यावर चढवतो त्यावेळेस तोच राऊंड आपल्याला कानाच्या मागून व्यवस्थित बांधता येतो. मित्रांनो, हा पहा पैठणीचा साई ॲडजस्टेबल फेटा. पहिलाच फेटा बनवला ब्लॅक बॉर्डरचा, पहा किती सुंदर दिसतोय.
हे पहा मित्रांनो, यामध्ये आपण मल्टी कलर पाहिलेला आहे, पैठणी पाहिलेला आहे, खण पाहिलेला आहे आणि नऊवार पाहिलेला आहे. मित्रांनो, जो तुम्हाला आवडेल, जो तुम्हाला चांगला वाटेल, जो फेटा तुम्हाला आवडला आणि तो तुम्हाला मागवायचा आहे तर त्या फोटोचा व्हिडिओमध्ये तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट मारायचा आणि मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचा आहे. मित्रांनो, इथे आपण फेटे बांधून बघितलेले आहेत. हा फेटा एक फुटाच्या आतमध्ये बसणार आहे. ते जे छोटे फेटे आहेत हे एक फुटाच्या आतमध्ये बसणार आहेत आणि हा दीड ते दोन फुटाच्या मूर्तीला हे फेटे बसणार आहेत. हा डिफरन्स फक्त या फेट्यांमध्ये आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण एक फुटाच्या आतल्या गणपतींसाठी आपण हे शेले देणार आहोत आणि हे दीड फुटाच्या दोन फुटाच्या मूर्तींसाठी आपण हे शेले या ठिकाणी देणार आहोत. मित्रांनो, जे शेले तुम्हाला आवडतील त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचं आहे. मित्रांनो, आपण आता पाहिलेत ॲडजस्टेबल फेटा, शेले आणि आपण गणपती बाप्पाच्या आरतीसाठी जे आपण डोक्यात परिधान करतो ती फर टोपी या ठिकाणी तुम्हाला मी यावर्षी देणार आहे. मित्रांनो, ही फर टोपी आरतीच्या टायमाला आपल्याला घालता येईल या पद्धतीने आपल्याला ही टोपी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. ही व्हाईट कलरची टोपी मित्रांनो पहा, खूप सुंदर आणि छान दिसते. पूर्ण तुम्हाला पाहिजे असेल तर ही टोपी मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. मित्रांनो, आवडली तर नक्की तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून मला तुम्ही पाठवा. ही टोपी पण तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, ही टोपी आहे, ही टोपी सुद्धा तुम्हाला भेटेल. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या लाडक्या चॅनलला म्हणजेच साई फेटा इव्हेंटला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.